पहिलं मला वाटतं की तुमच्या आयुष्यात चांगले माणसं पाहिजेत की जे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सपोर्ट करतील, गुड पीपल. दुसरं म्हणजे कल्टिवेट गुड व्हॅल्यूज. गोष्ट आहे की नडायचं, परिस्थिती कशीही असू दे, कितीही समोरच्या माणसाला रडू येईल अशी आपली परिस्थिती असू दे, नडायचं. मला सातवीत वेगळंच बनायचं होतं, आठवीत मला वेगळंच बनायचं होतं, दहावीत वडिलांनी सांगितलं की बाळा तू काय नादी नको लागू, तुला मी दुकान टाकून देतो एखादा. मागच्या जे दोन चार पाच वर्षात मी चाणक्यशी आणि मुख्यतः सरांशी निगडीत होतो, ते त्याच्यामुळे हळूहळू कल्टिवेट झालं. पहिले मी बिलकुल असा नव्हतो, म्हणजे मी चुकांमधनं शिकलो आहे हळूहळू हळूहळू. घाबरून जायचं नाही. M P S C U P S C of course तो खूप मोठा अभ्यास आहे, तो एन्जॉय करत करता येतो. तुम्हाला चांगल्या सवयी पाहिजे फक्त. त्या जॉबचा शंभर टक्के उपयोग करायचा आहे मला देशसेवेसाठी. आणि आपल्या आयुष्यात असं होतं की समोर आपल्याला लाईट दिसत नाही, काय करू मी आता, हात बोलवतो आपला, आपल्याला कळत नाही पुढं काय करायचं. त्या कंडिशनमध्ये असे लोक तुमच्यासोबत असले की तुम्ही, तुम्ही निभावून निघता.
रोशन मूळचा बुलढाण्याचा आहे. रोशनने आपलं ग्रॅज्युएशन बी एस सी बॉटनीमध्ये केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी एम पी एस सीचा पहिले प्रिपेरेटरी आणि नंतर एम पी एस सीचा कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स केला. त्यानंतर तो आपल्या परिवारामध्येच फॅकल्टी म्हणून सुद्धा त्याने काम केलेलं आहे. आणि रोशनबद्दल सांगायचं तर रोशन आपल्या पहिल्याच अटेम्प्टपासून प्रत्येक प्रिलिम्स पास होत आलेला आहे. आणि मागच्या वर्षी तो इंटरव्ह्यूला दोन हजार एकवीसला तो इंटरव्ह्यूला देखील होता आणि आता तेवीसवी त्याची रँक आलेली आहे. रोशन आपल्याशी संवाद साधेल.
परिवारातील सर्वांना नमस्कार. हा जो सिनॅरिओ आहे सध्याचा, तर हा प्रिपरेशन जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून कमीत कमी हजार वेळेस मी असा रिपीट केलेला आहे, हे बोलील ते बोलील, आता ब्लँक आहे मी, <laughs> त्याच्यामुळं काय बोलील. अरे आपण करत असतो प्रिपरेशनच्या फेजमध्ये. तर एकदा थोडक्यात मी एकदा प्रवास सांगतो. जसं मगाशी आदित्य बोलला की माझं पहिल्यापासून शास्त्रज्ञ होणं फिक्स होतं किंवा मला तसं वाटायचं की मला हे बनायचं. मला सातवीत वेगळंच बनायचं होतं, आठवीत मला वेगळंच बनायचं होतं, दहावीत वडिलांनी सांगितलं की बाळा तू काय नादी नको लागू, तुला मी दुकान टाकून देतो एखादं. अकरावी बारावीत मार्क्स, दहावीत मार्क्स चांगले होते त्याच्यामुळं अकरावी बारावीला सायन्स घेतलं आणि बारावीला त्या नी नीटला मार्क्स कमी आले त्याच्यामुळं एक वर्ष रिपीट ज्याला म्हणतो आपण मेडिकलची तयारी करायची ते करायचं म्हटलं. वडील म्हटले एक वर्ष वाया घालवशील. आणि तेव्हा मी खूप शीघ्रकोपी होतो, त्याच्यामुळं मी रागारागात म्हटलं की नाही मला आता काहीच करायचं नाही. दुसऱ्या दिवशी वडील त्यांना जरा कीव आली माझी, म्हटली की तुला काय करायचं बाळा ते रिपीट वगैरे ते कर. पण मी रागात होतो त्याच्यामुळं काही केलं नाही. आणि रागारागात वडिलांना म्हटलं की आता तेव्हाचा माझा असा समज होता की ज्यांचं कुठं काही होत नाही ते M P S C U P S सीकडे जातात, तर तेव्हाचा समज होता तो. मग म्हटलं मला काही करायचं नाही, बी एस सीला ॲडमिशन घेतली आणि एक वर्ष फुल टाईमपास केला, काय अभ्यास नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. स्टेट बोर्ड थोडे थोडे म्हटलं. आणि नंतर एक वर्ष झाल्यानंतर वाटायला लागलं अरे आपल्याला काहीतरी करावं लागेल, पैसे कमवावे लागतील, काहीतरी जॉब पाहिजे, आपला वय वाढत चाललं आहे असं. सो स्टेट बोर्ड वाचले, सरांचे ऑफकोर्स असतातच सगळे, म्हणजे M P S C U P S C असं काहीतरी टाकलं की सरांचं टॉपला असतंच, त्याच्यामध्ये सरांचं व्याख्यान असतं, सरांना ऐकायला सुरुवात केली.
काही प्रिपरेशनचे सरांचं पुस्तक वाचलं, काही प्रिपरेशनचे इतर पुस्तक वाचले, M P S C U P S C नेमकं काय असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मी स्टेट बोर्ड वाचायला लागलो, आता हे दुर्दैव आहे आपल्या शिक्षण व्यवस्थेचं की मला राज्यघटना म्हणजे ॲक्च्युली काय हे माहिती नव्हतं. हे मला सांगताना मला खंत वाटते की राज्यघटना आणि बऱ्याच मुलांना, म्हणजे मी ते मी त्या प्रतिनिधित्व करतो त्या मुलांचं की ते फक्त शिकतात, जो नागरिकशास्त्र नावाचा आपला विषय असतो त्यांना हां राज्यघटना असं असं काय आहे नेमकं राज्यघटना. सो जेव्हा हे मी राज्यघटना, हिस्ट्री, सायन्स तर माहितीच होतं, थोडेसे हे जे विषय वाचायला लागलो तेव्हा थोडीशी आपली मॅच्युरिटी आलेली असते ग्रॅज्युएशन लेवलला, थोड्या गोष्टी कळतात आपल्याला. तेव्हा कळालं की ॲक्च्युली अभ्यास इंटरेस्टिंग आहे. सो वडील म्हटले की इथं टाईमपास करू नको. सेकंड इयर सेकंड इयरला मी ठरवलं, म्हटलं मी जातो म्हटलं पुण्यात आणि काहीतरी करतो. सो आलो, दोन तीन क्लासेस बघितले, सरांचे व्याख्यान बघितलेले होते, त्याच्यामुळे ते डोक्यात फिक्स झालेलंच होतं. फक्त वडील म्हटले की बाबा बघ, कारण आता तो असतो आपल्या घरच्यांचा स्वभाव असतो की सगळं बघ चांगलं असं तसं. गेलो, डन करून टाकलं, प्रिपरेटरीला ॲडमिशन घेतली. सेकंड इयरला होतो, त्याच्यामुळे डोक्यात असं काही नव्हतं की परीक्षा आताच द्यायची वगैरे. तर प्रिपरेटरीला मला जे मिळालं, मी टिपिकल बॅक बेंचर मुलगा होतो, मला काय अभ्यासाशी घेणं नव्हतं. परीक्षा फक्त पुढ पुढच्या वर्षी या वर्गात बसू आपल्याला बसावं लागू नये याच्यासाठी मी अभ्यास करायचो. सुदैवानं मार्क्स चांगले यायचे. तर सेकंड इयरला ॲक्च्युली अभ्यास काय असतो मला गोष्टींमध्ये इंटरेस्ट वाटायला लागला. म्हणजे जेव्हा लेक्चर्स व्हायचे, भूषण केळकर सर सरांचे लेक्चर्स असायचे, तेव्हा ॲक्च्युली मला इंटरेस्ट वाचायला लाग वाटायला लागला. कारण मी तेव्हा कोर्सेरा नावाचा ॲप असतो बघा एक, त्याच्यामध्ये लर्निंग how to learn नावाचा कोर्स आहे, तो मी केला होता. एक पहिली गोष्ट मी सांगतो तुम्हाला हळूहळू गोष्टी. वर्ल्ड हिस्ट्रीचा कोर्स केला, त्याच्यात क्युबन मिसाईल क्रायसिस असल्या गोष्टी ऐकल्यानंतर ते Korean war, Vietnam war, thirty seven parallel काय, थर्टी एट पॅरलल काय, इतकं भारी वाटायचं की हे काय नेमकं जगात अशा गोष्टी चालतात. मग ते हळूहळू इंटरेस्ट वाढायला लागला. किमियागार, आता अवांतर वाचन प्रिपरेटरीमध्ये थोडंफार वाढलं, तर कधी अगोदर केलं नव्हतं. मग किमियागार, अर्थात असे पुस्तकं, सरांचे सगळे पुस्तकं वाचलेले आहेत. जो इंटरेस्ट यायला लागला की इकॉनॉमी एवढं इंटरेस्टिंग असू शकतं, सायन्स एवढं, थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी मला तेव्हा कळाली, ते आईन्स्टाईननी सांगितलेली की ॲक्च्युली तुम्ही टाईममध्ये मागं जाऊ शकता, फक्त लाईटची स्पीड तुम्हाला <laughs> थोडं तोडावी लागते. सो हा जो इंटरेस्ट यायला लागला तेव्हा मग काय अभ्यास वगैरे काही नाही, निवांत मस्त रोज आपलं स्वतंत्र नागरिक साप्ताहिक यायचं ते वाचायचो आणि बस जगात काय चालू आहे, मग ते ट्रम्पचं काय असं तसं ते ॲक्च्युली लोक फॅमिलियर व्हायला लागले, अटलांटिक ओशन फॅमिलियर व्हायला लागला, इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये काहीतरी गोष्टी लागली की ते असं वाटतं अरे हा इथला आपला इथला आहे हा, असं म्हणजे फॅमिलियरिटी. आणि सरांच्या व्याख्यानामधनं किंवा सरांच्या सहवासात राहून एक गोष्ट लक्षात आली की तुमचा तुमचा जो दृष्टिकोन आहे तो ग्लोबल पाहिजे. तुमचा दृष्टिकोन ग्लोबल पाहिजे. एम पी एस सी पुरता तिथल्या पुरता विचार करायचा नाही. पहिल्या अटेम्प्टला पास झालो म्हणून मला लक्षात आलं की एवढं जमतंय, म्हटलं पहिले एवढी पोस्ट काढू नंतर तयारी करू. तुमचा दृष्टिकोन ग्लोबल पाहिजे, म्हणजे एक मोठा दृष्टिकोन पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. सो मग प्रिपरेटरीनंतर लास्ट इयरला मी ग्रॅ ग्रॅज्युएशन, आणि तेव्हाचाही किस्सा सांगतो, प्रिपरेटरीला ॲडमिशन घ्यायला आलो, काही फायनान्शियल गोष्टी होत्या त्याच्यामुळे मला पूर्ण फी भरणं जमत नव्हती. मग आपल्याकडे एक स्क्रीनिंग प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये मग माझा फी बऱ्यापैकी कमी झाली. मग लास्ट इयरला कॉम्प्रिहेन्सिव्ह केला. दोन हजार एकोणावीसला माझं ग्रॅज्युएशन झालं. तेव्हा इलेक्शन इयर होतं दोन हजार एकोणावीसला लोकसभेचं, त्याच्यामुळं परीक्षा अगोदर घ्यावी लागली. मी राज्यसेवेची प्रिलिम्स दिल्यानंतर ग्रॅज्युएशनचे पेपर दिले आणि मेन्सचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मार्क्स लागत असतात तुमच्या ग्रॅज्युएशनचे, ते माझ्याकडे नव्हते. आणि प्रिलिम्सच्या पंधरा ते एक सत सतरा दिवसा अगोदर माझ्या वडिलांचं निधन झालं आणि ते होऊनसुद्धा मला मेन्स नाही देता आली. म्हणजे मी पास झालो पहिल्या अटेम्प्टला, हे होऊनसुद्धा, आणि मला मेन्स नाही देता आली. आणि मग ते थ्री इडियट्सचा की आप उससे ज़्यादा अपना दोस्त पास हो गया तो ज़्यादा दुःख होता है. तर माझा एक फ्रेंड होता की त्याची मेन्सला तो क्वालिफाय झाला होता, आम्ही दोघंच होतो, त्याला देता आली कारण त्याचं ग्रॅज्युएशन अगोदर कंप्लीट झालेलं होतं आणि मला ग्रॅज्युएशनचे मार्क्स नव्हते म्हणून मेन्स नव्हते देता येत. तर आता ज्या दिवशी ही ट्रॅजेडी झाली त्या दिवशी मला म्हणजे ताई ताईला माहिती आहे सगळं, ताई कोऑर्डिनेटर रूममध्ये होता, ताई मला ते कळल्यात गोष्टी, तुम्ही ताईचं इमोशनल फेज तेव्हा काय होती मला माहिती आहे. त्याच्यानंतर मला परीक्षा देता यावी म्हणून ग सरांना भेटायचं होतं मला, गणेश कलाला सरांचा कार्यक्रम होता, सरांकडे गेलो. सर म्हणले रोशन बस. म्हणजे तेव्हा मी थोडा इमोशनल होतो या बाबतीत की सर पर्सनली माझ्याशी चॅट करायचे. सर सांगायचे हा पुढचा प्लॅन आहे, युनिव्हर्सिटीमध्ये जा, त्यांना विचार की तुला मार्क्स मिळतील का, त्याच्यानंतर उद्या तुझं काम असणार आहे तिकडे एम पी एस सीच्या ऑफिसमध्ये जायचं. सरांनी माझ्यासमोर एक दोन कॉल केले, माझ्यासमोर तिथल्या तिथं कॉल केले, गेल्या. त्याच्यानंतर सगळं हे करून आलो, शेवटी जमलं नाही ते. एम पी एस सीचं आहे की बाबा तुम्हाला ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. सरांना भेटायला गेलो, आल्यानंतर सर म्हणे रोशन निराश दिसतोय. म्हटलं सर काय करू सर, जाड कातडीचे लोक आहेत सगळे, ते आहे दुर्दैव आहे म्हणे. एवढा मोठा माणूस माझ्याशी पर्सनली चॅट करत होता, मला इतकं भरून आलं त्यावेळेस की सर लिटरली मला जसं आपण मित्रांशी चॅट करतो, सर ओके असं झालं का ठीक आहे, इथं आलास का, सरांचं एकच वाक्य होतं जेव्हा म्हटलं सर आपला प्लॅन काही जमत नाही, म्हटलं मला देता नाही येते, सरांचे तीन I am sad, I am sad एवढंच होतं सरांचं. तेव्हाची माझी इमोशनल गोष्टी जरा वेगळं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीस नंतर दोन हजार वीसला दोन वर्ष लागले कोरोनामुळे, त्याच्यामुळं मग म्हटलं आता हा अटेम्प्ट आपल्याला द्यायचा आहे. मग मी संभाजीनगरला गेलो, तिथं एक वेगळी रूम केली, तिथं अभ्यास करायला लागलो. आठ महिने होते त्या मेन्सला दोन हजार वीसच्या. सहा महिन्यात मी फक्त दोन विषय केले. इकडे जास्त मित्र झाले होते म्हणून तिकडे जाऊन अभ्यास करत होतो. आणि दोन महिन्या अगोदर तारीख आली एम पी एस सीच्या मेन्सची. म्हटलं आता पुण्यात यावं लागते, अभ्यास करावा लागेल दोन महिने. आल्यानंतर जो कोटा माझा बाकी होता मित्रांना भेटायचा आणि मित्रांसोबत टाइमपास करायचा, तो दोन महिने तोच कंप्लीट केला मी. आता याच्या बॅकग्राऊंडला महत्त्वाचं हे की मला वाटत होतं एम पी एस सीच्या मेन्सचा अभ्यास दोन महिन्यात होत नाही, हे माझं मिसकन्सेप्शन दूर झालं. म्हणजे मी चुकांमधनं शिकलो आहे हळूहळू हळूहळू की दोन महिन्यात होत नाही. आणि मग उद्या मेन्सचा पेपर आहे, मी आज रात्री दहा वाजता ठरवतोय छोले भटुरे खात राजू अंकलचे की हॉल तिकीट काढायचं की नाही, आपला अभ्यासच नाही झाला. मग रोहिणी ताईचा कॉल आला मला रात्री, ऑल the best म्हणे पेपरसाठी. म्हणलं आता द्यावाच लागतो पेपर.
पेपर द्यायला गेलो, पेपर द्यायला गेलो, मग दोन पेपरच्या मधात मी मस्त रूमवर येऊन झोपून जायचो. काय नाहीच अभ्यासच नाही, काय करणार आहे आता तीन दिवसात तरी म्हटलं चिल डोकं ठेवून. आणि हा तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो, तुमचं डोकं जेवढं शांत तेवढे तुमचे मार्क्स वाढणार, परीक्षा कोणती असं. तर परीक्षा दिली, नंतर लक्षात आलं रोशन तू दोन महिने अभ्यास केला असता तर जमलं असतं थोडंफार तरी. सो मग एकवीसला तसं केलं, एकवीसच्या अटेम्प्टला दीड दोन महिने खूप चांगला अभ्यास केला आणि स्कोअर चांगला आला, इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो. पण तेव्हा पुन्हा कागदपत्राचा काहीतरी विषय झाला, त्याच्यामुळे तो इंटरव्ह्यू मला देता नाही आला. इंटरव्ह्यू देता नाही आला इन the sense मी गेलोच नाही. नंतर आता मॉक इंटरव्ह्यूला सरांना सांगितलं होतं, सर म्हटलं तुम्हाला भेटला का बरं नाही, म्हटलं सॉरी सर मी घाबरून गेलो होतो. मयूरदादाला तर नंतर सांगितलं, मयूरदादा खूप चिडला होता, तू गेला का बरं नाही म्हणे इंटरव्ह्यूला. सो एकवीसचा अटेम्प्ट असा झाला. बावीसला मग पुन्हा शेवटचा अटेम्प्ट म्हणूनच आता तयारी करायची म्हटलं, आता काहीच जागा सोडायची नाही. अभ्यास केला आणि आला चांगला स्कोअर आला. त्याच्यातही शेवटून त्या केसमुळे जरा ढिल्लाच पडला होता कार्यक्रम, त्याच्यामुळे. सो मॉक इंटरव्ह्यू द्यायला गेलो, सरांकडे एक आपल्याकडेच दिला होता, मी एकच मॉक इंटरव्ह्यू दिला होता. आणि गेलो आणि एक सात आठ मिनटंच चालला, सर सरांच्या बाजूला सुनील कदम सर होते. ते म्हटले की तुम्ही ते चाणक्य मंडळमध्ये शिकता म्हणे, ते धर्माधिकारी सरांनी दहा वर्षात नोकरी सोडली, तुम्ही सोडणार का? आता माझ्या डोक्यात असं होतं की आपल्याला आयुष्यभर नोकरी करायची नाही, काहीतरी आपलं स्वतःचं करायचं आहे बिझनेस किंवा असं काहीतरी. म्हटलं सर मी सोडणार म्हटलं. <laughs> पण सर म्हटले रोशन बाळा तू स्वतःची अशी कबर खणतोय म्हणे, त्याच्यात उडी मारतोय आणि वर तू अशी माती टाकून घेतो म्हणे, त्याच्यामुळे हे सांगायचं नसतं म्हणे तिथं जाऊन, आणि तुझे व्ह्यू चेंज होतील. हे माझे पर्सनल रिझन्स होते, माझे पहिल्यापासून ठरलेलं होतं. असं सरांनी व्यवस्थित मला समुपदेशन केलं, दिलो वगैरे, हे रँक आली, सगळं झालं. हा झाला पडद्यावरचा पिक्चर. बॅकग्राऊंडला प्रत्येक M P S C M P S C ॲस्पिरंटच नाही, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात तुम्ही एम बी एची तयारी करा, कशाची करा, कोणताही जॉब बघा, बॅकग्राऊंडला self doubt, anxiety, depression, heart break ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात आपल्या. या गोष्टींमध्ये म्हणजे मी खरंच स्वतःला लकी मानतो. जेव्हा वडील गेले त्याच्यानंतर, माझे वडील वनरक्षक होते, ते सरकारी नोकरच होते, पण वडील गेल्यानंतर आयुष्य फ्लिप झालं सगळ्याच गोष्टींमधनं, फायनान्शियली सगळं सगळं सगळं. न सांगता मयूर दादा, ताई तर म्हणजे गार्डियन एंजलच आहे माझी, ते कधी बोलत नाही मी ताईसमोर असं, ताई तर गार्डियन एंजलच आहे म्हणजे नेहमीच. मी ताईशी डायरेक्ट नाही बोलायचो, मयूर दादाला आपोआप कळायचं काय, मयूर दादा म्हणायचं रोशनचं असं चालू आहे, मग ताईला कन्वे करायचं मयूर दादा. आणि अभिजित दादा, अभिजित दादा एक्झामच्या पिरियडमध्ये मला खूप अँझायटी व्हायची, अरे आपण आतापर्यंत पास झालो सगळं, प्रिलिम्स येते, आता नाही झालो तर कसं व्हायचं, कारण पॅटर्न चेंज होणार होता ना पंचवीसपासून, म्हटलं यार वर्ष जातील आपले. तो मग दादा इतका भारी मोटिवेट करतो समोरच्या माणसाला की हा अरे मैं कर लेगा, यू पी एस सी कर लेगा, वो सब कर लेगा मैं, असं. म्हणजे दादाने ॲक्च्युली मला मोठे भाऊ मिळाले, मला मोठे भाऊ मोठ्या बहिणी मिळाल्या. Sir was the godfather. Sir असे होते की तू नड, तू नड, मी आहे. आणि सरां सर गुरु होते माझे, गॉडफादर होते. ॲक्च्युली सरांनी मला तसं तर मोटिवेट केलंच, डायरेक्टली मला लढण्याची शक्ती दिली. सर नसतानाही तो एक फोर्स जो असतो की हा आहे बाबा, आपल्या मागं आहे, वडीलधारा माणूस एक आहे, तर सर ॲक्च्युली तसे होते माझ्यासाठी. बऱ्याच गोष्टी सरांकडनं शिकलो. सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी मी शिकलो बघा. आता ह्या ज्या ह्या ज्या बॅकग्राऊंडच्या गोष्टी चालू असतात आणि प्र स्वतःच्या स्ट्रगलचा कधी बाऊ करू नका. म्हणजे माझी परिस्थिती खूप वाईट होती, मी सांगणार नाही काय काय झालं, प्रत्येक गोष्टी असतात, कधी बाऊ करू नका. तीन गोष्टी तुम्हाला निभावून नेणार आहेत बघा. एक म्हणजे गुड पीपल, चांगली माणसं. चांगली माणसं नेहमी तुमच्यासोबत ठेवा, नेहमीच ठेवा. म्हणजे मी आज हे पोस्टचं तर जाऊच द्या हो, हे बाय प्रोडक्ट आहे. मी आज इत नसतोच नसतोच मी जर माझे मित्र चांगले नसते, माझे मेंटॉर चांगले नसते. ज्ञानेश्वर पाटील सर जे दहावे आले होते, तो माझा चांगला मित्र, तो माझा मेंटॉर, मोठ्या भावासारखं त्यांनी गाईड केलं. मयूर गौंड दादा, आपल्या परिवारातले, तर हे तर म्हणजे it goes without saying, त्यांना म्हणजे त्यांना आभार तरी कशाला मानू मी, माझ्या घरचेच आहेत ते <laughs> असं आहे. म्हणजे दादा तर मला झापायचा मी जर काही दिलं नाही तर, अरे तू अभ्यास करत नाही का, हे ते असं. सो पहिलं मला वाटतं की तुमच्या आयुष्यात चांगले माणसं पाहिजेत की जे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सपोर्ट करतील, गुड पीपल. दुसरं म्हणजे cultivate good values, cultivate good values. मी अभ्यासाचंही बोलतोय की तुम्हाला अभ्यास हा ढोर मेहनतीसारखा होण्याची गरज नाही, अभ्यासाचा थकवा येण्याची गरज नाही. मी कधीच दिवसाचे सहा सात तासापेक्षा जास्त अभ्यास केला नाही आणि हे स्वतःला झाडावर चढवायचं आहे म्हणून नाही सांगत आहे. ॲक्च्युली त्या स्टडी स्किल्स असतात, पोमोडोरो टेक्निक, फाईनमन टेक्निक, हां तुम तुम्हाला तुमच्या स्लीपच्या तीन ते चार सायकल असतात, rapid eyes move eye movement sleep, deep sleep. तुम्हाला त्या ह्या गोष्टींचा जर तुम्ही अभ्यास केला, स्मार्टली जर खेळत गेले, ॲक्च्युली स्टडी स्किल्स काय ते जर हे केलं तर वीस मिनिटाच्या आत झोप काढायची असते. वीस मिनिटाच्या वर गेले तर तुमची डीप स्लीप ही स्टेट चालू होऊन जाते, मग प्रॉपर दीड तासाची झोप काढायची <laughs> एक तर मग वीस ते पंचवीस मिनिटाची काढायची. अशा बऱ्याच स्टडी स्किल्स असतात. प्रत्येक गोष्ट समजून घेण्यावर भर देणे, टाईमचं मायक्रो मॅनेजमेंट करणे आणि सो चांगल्या व्हॅल्यू कल्टिवेट करायच्या, ह्या अभ्यासाच्याबद्दल बोलतोय मी. बाकी मग स्वच्छता, म्हणजे तुम्ही प्रामाणिक किती आहात, रिस्पॉन्सिबल किती आहात, इफिशियन्सीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, हे सगळं आपल्याला इथं शिकायला मिळतंच. So cultivate good values. आणि तिसरं म्हणजे ऑलवेज स्माईल, ऑलवेज स्माईल. सरांकडनं सरांनी तर मला किती गोष्टी सांगितल्या, दोन तास कमी पडतील, पण एक गोष्ट आहे की नडायचं, परिस्थिती कशीही असू दे, कितीही समोरच्या माणसाला रडू येईल अशी आपली परिस्थिती असू दे, नडायचं आणि एन्जॉय करायचं.
असं बिलकुल झालं नाही की मी मागच्या दोन चार पाच वर्षांचा जो प्रिपरेशनचा फेज होता की मी एखादी गोष्ट सोडून अभ्यास केला आहे. चांगल्या गोष्टी म्हणतोय मी, हां, म्हणजे एन्जॉय करायचा. एखादी मूवी बघावी वाटली आपल्याला, अवांतर काही वाचावं वाटलं, मित्रांसोबत गप्पा मारा वाटल्या. ऑफकोर्स हे अभ्यासाला हँडल करत करत चांगल्या जर तुमच्या स्टडी स्किल्स जर तुम्ही डेव्हलप केल्या तर हे सगळं करत करत आपलं होत असतं. So always smile, always smile. नेहमीच म्हणजे काहीतरी सर सांगतात तसं एरंड्याचं तेल पिल्यासारखं तोंड करून नाही, गरज नाही त्याची तुम्हाला. आणि आत्तापासनं त्या गोष्टीला घाबरून जायचं नाही. M P S C U P S C of course तो खूप मोठा अभ्यास आहे, तो एन्जॉय करत करता येतो. तुम्हाला चांगल्या सवयी पाहिजे, फक्त तुम्हाला चांगल्या सवयी पाहिजे की सहा सात तास अभ्यास, खूप चांगला अभ्यास, चांगल्या notes काढण्याच्या टेक्निक, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण शिकत असतो. सो हा माझा एक प्रवास होता आणि मला वाटतं की ह्या तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात जर ठेवल्या तर परिस्थिती कशी असू द्या आपण निभावून निघतो. आणि आता शेवटचं मला वाटतं आभार मानावे माझ्या मित्रांचे की ज्यांच्यामुळे मी आहे, माझ्या घरच्यां, त्याच्यानंतर लिटरली मयूर दादा, अभि दादा, रोहिणीताई आहेत आणि सर, यांचे आभार नाही मानणार कारण एवढं ऋण आहे आयुष्यभर त्याच्यातनं बाहेर निघणार नाही आणि that's family. पण त्यांनी जो मला अनकंडिशनल सपोर्ट केला, अनकंडिशनल, जेव्हा जेव्हा मला असं वाटायचं की, कारण बऱ्याच वेळेस आपल्या आयुष्यात असं होतं की समोर आपल्याला लाईट दिसत नाही. तुमच्या आयुष्यात सध्या सुरू असणार आहे, एखादा दोन लोकांचे तरी असणार आहे की बाबा काय करू मी आता, हतबल होतं आपलं, आपल्याला कळत नाही पुढं काय करायचं. तर त्या कंडिशनमध्ये असे लोक तुमच्यासोबत असले की तुम्ही तुम्ही निभावून निघता. तो eye of the tiger attitude me actually सरांकडनं शिकलोय की तू नड, काही असू दे तू नड, आणि आयुष्याला आयुष्याच्या तुझ्या वाट्याला काही येऊ दे तू एन्जॉय करत जा. सो ह्या गोष्टीमुळे एम पी एस सीचा अभ्यास वगैरे याचा ताणच नाही आला जास्त की हां ठीक आहे पोस्ट निघली, एवढं काही नाही. आणि it's a job. हे जे गुलाल उधळणे, ते स्टेटस टाकणे एंट्रीचे, it's a job की जो तुम्हाला प्रामाणिकपणे करायचा आहे, जो तुम्हाला इफिशियंटली करायचा आहे, आणि ज्या जॉबचं काम आहे देशसेवा करणे, हे नेहमी लक्षात ठेवा. It's a job ज्याच्यामध्ये तुम्हाला संधी आहेत खूप एक्सप्लोअर करण्याच्या, एक्सपेरिमेंटेशन करण्याच्या. सो तुम्ही काहीतरी खूप मोठं केलं अशातला भाग नाही. सो हे मागच्या जे दोन चार पाच वर्षात मी चाणक्यशी आणि मुख्यतः सरांशी निगडीत होतो, हे त्याच्यामुळे हळूहळू कल्टिवेट झाला. पहिले मी बिलकुल असा नव्हतो. <clears throat> आणि जे एम पी एस सीकडे आलो किंवा याच्याकडे आलो ते कसं आलो, काय डोक्यात नव्हतं आपल्याला सरकारी नोकरी करायची, दुकान टाकायचं लक्षात होतं. पण हळूहळू हळूहळू जेव्हा मी सरांकडं सरांचे व्याख्यान ऐकतो, जेव्हा मी अभ्यास करतो की ह्या गोष्टींचा जे सरकारी अधिकारी असतात ते ॲक्च्युली समाजावर कसा प्रभाव टाकू शकतात आणि याचा अभ्यास किती इंटरेस्टिंग आहे, याच्यामुळे मी वळलो.
आणि इवन आता स्वच्या ओळखचा मुद्दा निघालाच तर सांगतो, मला अजूनही माहिती नाही मला आयुष्यात काय करायचं आहे. But that does not mean की माझा मी जॉब चांगला करणार नाही, त्याच्यात एक्सपेरिमेंट, कदाचित मला हा जॉब आवड आवड आवडेल सुद्धा, करायचं नाही असं नाही, पण एन्जॉय करत चांगल्या पद्धतीनं जॉब करायचा आहे. कारण मी एक्सप्लोअर करतोय, मी सुद्धा अजून बराच कन्फ्यूज आहे की ॲक्च्युली आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे. पण ह्या जॉबचा शंभर टक्के उपयोग करायचा आहे मला देशसेवेसाठी आणि कदाचित मला त्याच्यामध्ये जास्त सॅटिस्फॅक्शन आणि मला तिच्यातच स्वच्छ ओळख होईल, I don't know. So असा काहीचा प्रवास होता आणि सगळ्यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.